नमस्कार. पितृपक्षामध्ये आणि नवरात्रीमध्ये बनवली जाणारी ही चामट्यांची आणि डांगऱ्याची भाजीची रेसिपी आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. ही चामट्यांची रेसिपी आणि डांगऱ्याच्या भाजीची रेसिपी चवीला एकदम उत्कृष्ट लागते आणि खास करून ही नवरात्रीमध्ये आणि पितृपक्षात बनवली जाते. ही बिना कांदा लसणाची डांगराची भाजी असते. तर चला बघूया याला कशी बनवतात. यासाठी सर्वप्रथम मी तेल घेतलेलं आहे, त्याच्यात मी मोहरीची आणि जिऱ्याची फोडणी दिलेली आहे. त्यानंतर याच्यात मी टाकलेले आहेत हे चॉप केलेले पीस केलेले डांगर आणि हिरव्या मिरच्या. डांगर असे थोडे मोठे मोठेच पीस करा, कारण की जर तुम्ही पातळ पीस कराल तर ते एकदम फेन होऊन जातील. असे क्यूब्समध्ये तुम्ही याला कापा डांगराला. आता मिरची थोडी शिजली आहे, त्यानंतर आपण याच्यात डांगर टाकूया, भोपळा टाकूया, नंतर थोडंसं मीठ टाकूया चवीपुरती. मीठ तुम्ही अगोदर टाकलं तर भाजी पटकन शिजेल. प्रत्येक भाजीला जेव्हा आपण भाजी बनवतो तेव्हा जर मीठ आधी टाकलं तर भाजी लवकर शिजते. आता मी इथे झाकण देते. थोडासा झाकणावर पाणी द्या किंवा थोडासा पाणी टाकून ठेवा डांगराच्या भाजीमध्ये, नाहीतर ती चिकटेल तळाला. आता थोड्या वेळानंतर ही भाजी होऊन जाईल. मी इथे झाकणाच्या वरती थोडंसं पाणी टाकलेलं आहे आणि हाच पाणी थोडा गरम झाल्यानंतर मी थोडासा पाणी भाजीत टाकीन. जास्त नका टाकू, थोडंसं पाणी भाजीत टाकू आपण. तर एकीकडे मी चामट्या बनवायला घेते. आमच्या इथं याला तांदळाच्या चामट्या असं म्हणतात, तुमच्या इथं काय म्हणतात ते तुम्ही सांगा. त्यासाठी मी 1 कप पाणी घेतलेलं आहे. 1 कपपेक्षा थोडासा जास्त पाणी आहे. त्याच्यात मी तेल टाकत आहे आणि मीठ थोडासा आणि हळद, आणि मी इथं टाकत आहे गूळ, गुळाची पावडर, कारण की चामट्या ह्या गोड असतात. जर तुम्हाला गोड कमी आवडत असेल तर तुम्ही कमी टाका, पण ह्या चामट्या अशा गोडच असतात. आणि ह्या चामट्या डांगराच्या भाजीच्या बरोबर किंवा भोपळ्याच्या भाजीच्या बरोबर एकदम अप्रतिम लागतात. मी जेव्हा लहान होते तेव्हा वाट बघायची नवरात्रीची, कारण की माझी आई ही चामट्या आणि डांगराची भाजी बनवायची. मला ही भाजी आणि या चामट्या खूप आवडतात. तुम्हीही ट्राय करा, तुम्हालाही खूप आवडेल. चामट्या जरा गोड बनवा तर त्या जास्त चवीला एकदम छान लागतात भाजीबरोबर. तर इथे पाणी उकळलं आहे, मी हळद आणि गूळ टाकून घेतलेलं आहे आणि इथे मी 1 वाटी तांदळाचं पीठ टाकत आहे आणि चांगल्याला मिक्स करून घ्या. आणि जर तुम्हाला मिश्रण थोडंसं कोरडं वाटत असेल तर तुम्ही वरतून थोडंसं पाणी टाकू शकता आणि चांगल्याला शिजवून घ्या. जेवढा चांगला शिजेल तेवढीच चांगले आपले चामटे येईल. तुम्ही बघू शकता पीठ चांगला शिजलेला आहे, हाताला कुठे चिकटत नाही आहे. तर आपण थोडा याला झाकून ठेवूया 5 मिनटं. आता भाजी पण इथं झालेली आहे, तुम्ही बघू शकता भाजी शिजलेली आहे. थोडंसं मी याला हे करून बघते, प्रेस करून बघते. हां, भाजी झालेली आहे. थोडंसं मी याला एकजीव करते.
तर आता आपण याच्यात टाकूया फ्रेश कोथिंबीर. जर तुम्ही कोथिंबीर नसाल खात तर तुम्ही नका टाकू उपवासाला. इथे टाकलेली आहे कोथिंबीर आणि कोथिंबीर टाकल्याच्या नंतर आपली भाजी रेडी झालेली आहे. थोडी मी याला परतून घेत आहे. तुम्ही बघू शकता आपली भाजी जास्त ओव्हर शिजलेली पण नाही आणि अशी कच्ची पण नाही, एकदम परफेक्ट शिजलेली आहे आपली भाजी. आता आपण या चामट्या किंवा पुऱ्या बनवायची तयारी करूया. त्यासाठी पीठ घेऊया आपण. पीठ थंड झालेलं आहे आणि ह्या पिठाला थोड्याशा पाण्यामध्ये चांगलं मळून घेऊया. जेवढं आपण चांगलं मळू या पिठाला तेवढ्याच आपल्या चामट्या सॉफ्ट होतात. तर तुम्ही बघू शकता मी इथे मळून घेत आहे. थोडंसं हाताला पाणी लावून मी या चामट्यांचं पीठ मळून घेत आहे. आता याला सगळ्याकडून सारखं एकजीव करून घेतल्यानंतर आपण याला म्हणजे आपल्याला लाटण्याची गरज नाही लागत, आपण हाताने करू शकतो. थोडासा तेल टाकते मी पोळीपाटावर, म्हणजे या चिकटणार नाहीत चामट्या. तर तुम्ही बघू शकता आता मी याचे गोळे करून घेते. जेवढ्या साईजच्या चामट्या पाहिजे तेवढे गोळे करून घेते. आणि हे बघा ह्या पद्धतीने आपण चामट्या बनवून घेऊया गोल. आता कुठं जाड किंवा पातळ तुम्ही बघून घ्या, सगळीकडून सारखी करून घेते. दुसरी पण पद्धत आहे, ती अशी भाकरी थापल्यासारखी आपण करूया. हे बघा अशी जशी आपण भाकरी थापतो तशी करून घेऊया, सर्वकडून समांतर. अशा पद्धतीने तुम्ही चामट्या करू शकता दोन पद्धतीने. आता चामट्या झालेल्या आहेत, आपण तळून घेऊया या चामट्या. तेल गरम झालेलं आहे, तुम्ही बघू शकता किती फुगत आहेत या तांदळाच्या असूनही. अशाच चांगल्या फुगल्या पाहिजेत. माझ्या पद्धतीने केली तर तुमचीही चामटी चवीला सुंदर लागेल आणि चांगल्या फुगून अशा एकदम खायला पण टेस्टी लागतील. तर आपली भाजी आणि चामट्या रेडी आहेत. नक्की ट्राय करा ही रेसिपी, तुम्हाला नक्कीच आवडेल. आणि पितृपक्षामध्ये आणि नवरात्रीमध्ये ही एकदम करणं कंपल्सरीच असते, तर नक्की ट्राय करा.